नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे आपल्या GTH Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये मे महिन्याचा जो लाडक्या बहिणींचा हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांसाठी आनंदाची बातमी. हा महाराष्ट्र शासनाचा मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात जो GR आलेला आहे तो आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे 28 मे 2025 आलेला, 25 तारखेला आलेला GR आहे. त्याची प्रस्तावना बघूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषण सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा 1500 इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या रुपये 28,290 कोटी, म्हणजे लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्र शासन राबवतो आहे त्याची वार्षिक आर्थिक तरतूद करण्यात आलेली जी रक्कम आहे ती 28,290 कोटी इतकी आहे. त्यातील 2,511 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. जो शासन निर्णय आहे तो बघूया आपण. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 D 631 अंतर्गत सहाय्यक अनुदान या उद्दिष्टाखाली 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान आहे, म्हणजे तरी सदर अनुदान हे येत्या 2 दिवसात महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो, कारण यापुढे पण असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून आपण करणार आहोत. धन्यवाद.